हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आज आम्ही जाणार आहे मिरची हॉटेलला पार्टीला. तर तुम्ही बघू शकता काय काय आम्ही मागवतो ते आणि तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, पुढं मजा येईल. भरपूर काय काय मागवतो, पीस, तंदुरी बिंदुरी काय काय मागवतो तुम्ही बघा, नक्कीच बघा, तुम्हाला मजा येईल. गाईज, तर बा हा एक आमच्यात मेंबर वाढला आहे. तर हा पण खूप दिवसापासून बोलत होता उपस्थित, दाखवू मी. काय तर आम्ही आता मिरची हॉटेलला बसलोय आणि बघू शकता तो अमोल पण आले आणि आमचा बघू तोपर्यंत आमचा अर्धा काम चालू केले आम्ही. कोंबरं दिले बनवायला, बघू शकता. मला बी बघा, <laughs> मला ठेवा इकडं. हे बघ, हे दोन आयटम आले ना आता. असंच काम 25. काही तर बघा, आमचा एक दुसरा माणूस आलाय आणि तो बघ, असं मांदिलेल्या पहिला तडका. हे बघ आता कशी चुमरी घालतील बघा. दोघा इथं सुरुवात केली. हे बघ काय तर बघा, तंदुरी आली आता आणि हे मांदिल्यांचं तर डायरेक्ट काम 25 झालंय आता. याचा बघा, ह्यो फोटो काढा आधी पडते. आणि राज मोठा फलंदाज.
हो, मी पण गिराईक बघत होतो त्या दिवशी.
हेच बघा, ही प्लेट आता आली पण नाही तर काम 25 झाला.
हॅलो, निघला तिथून तू?
माणूस जाईल तिकडे बिझी कॉल आता. गाईस, तंदुरी आले आणि चण मधीला झालं पण दिसलं बी नाही, कवा आलं ना कवा झालं ते. ना आता लॉलीपॉप आल्या. जरा फोटो बिटो पाडो. का रे, कुठे झाला? थांब ना. का कसा लॉलीपॉप घेतले आणि दणक्या तगडा तगडा बीच घेते तगडा. हा, इकडे वाटायला आल्या ना माझ्या परत काय आता पोचायचं नाही तरी चालेल, आपण दुसरी मागू. आणि चटणी बिटणे मस्त आहे तिथे. शेण बघा कसे ग्रीन. मामा काय आज बघा कसा यो बघ राखोस. दिप्या, असं नको काव.
बरोबर बोलला बाबा तू.
बरोबर.
एक नंबर बोलला. बघा कुशीलकर, याचं तोंड बघा, जसं आहे तसंच आहे, कालाच आहे, अजून गोरा काही झालाच नाही तो. बघा, पण थोडा बदल आहे ना.
पहिले थोडस फिकट आलं, आता जरासं लाल आहे.
मग कधी रोट्या 40 तरी रोट्या जातात आमच्या. यो बघा, सारोट्या खाणारा माणूस बघा, यो सारोट्या खाणारा. नेक्स्ट तंदुरी आले आणि यांचा काहीच नाही काम 25. नेक्स्ट तंदुरी बघू शकता तुम्ही. दिप्या बरोबर दिसतो का? बघा, आमचा एक कोंबडा आले आता, याचा पीस घेतले. यो इकडच्या व्हिडिओ करायची सुरुवात केली आणि तो काही थोप नाही बिलकुल. बाबा, यो अमोल बसले. अमोल जे तू अमोल लेग पीस दाखव तुझा.
वांगणीचा अमोल.
नाही, यो यो माझा ताट न मग आता नीट करता सगळा. तू दाखव रे भाई. हा, नाही खुश हो यो बी. न मना बी बघा ना मग तुम्ही. हा? बघू शकता कसा आता काम नुसतं रोट्या, कांदा निंबू येत आता. जरा थांबा थांबा अजून.
एक ही बना.
गाईज, आमचं झाले बघा इथं वरती काय. पण सांग आता, हे तुला कसं वाटला?
एक नंबर.
तुम्ही का वाटला दिप्या? याचा काम बघा कसा.
एक नंबर एक.
बाबा, बाईनी लायक आला. ये धुरकूस बाई याला, हे दोघांचा धुर. या बाई, याई आम्हाला फसवल्या ग ना या आमच्या. आज बघा शकतो आम्ही स्प्राईट पितो आणि याई बी निंबू टाकून एकदम पद्धतशीर काम घेतले. याच्या डोक्याला लाईट. मिनी बी टाकले मस्तपैकी फक्त आता.
हाय गाईस, खूप चालला पण थोडा नरम होता आता तो.
पण तरी बी तुम्ही काम केला 25 त्याचा. याई यो एक घरी. हॅलो गाईज, आमची आता पार्टी झालेली आहे आणि आज तुम्हाला आमच्या कंपनीत चायनीज होतं ना, चायनीज झालेलं. बघू शकता तुम्ही यांनी किती घेतले. नाही योग्य. तुम्ही बघा, आमच्या कंपनीचा जाईच नाही. याचा काम बघा, तीन तीन केली, दोन दोन जामला घेतले यांनी. साधा कामच नाही घरी हो बी घरी.
जेवलंच तर पोट भरलं? पोट भरलं का? हो. तीन बाई, काय प्रकार.